नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चौथी आणि सातवी स्कॉलरशिपचे फॉर्म सुटलेले आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट 2 फेब्रुवारी 2026 आहे. त्यानंतर तुम्हाला विलंब शुल्क भरून 28 फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की चौथी आणि सातवीला प्रश्नपत्रिका ही कोणत्या मीडियममध्ये येऊ शकते. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, पण तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला चौथी आणि सातवीच्या स्कॉलरशिपच्या बॅचेस चालू झालेल्या आहेत. फक्त 499 रुपयात ह्या बॅचेस अवेलेबल आहे. ह्या बॅचेस तुम्हाला घ्यायच्या असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲप आणि बॅचची लिंक दिली आहे, आपण लगेच बॅचेस परचेस करू शकतात. ओके, आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. फॉर्म सुटलेले आहेत, तुम्हाला 2 फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक्झामचा पॅटर्न जो आहे चौथी आणि सातवीला कसा असणार आहे, याच्यापूर्वी पण व्हिडिओ मी घेतला, त्यात सांगितलेला आहे. प्रथम भाषा मराठी, दुसरी गणित, असे दोघे मिळून 75 प्रश्न 150 मार्कांसाठी तुम्हाला साधारणतः 1.5 तास वेळ असणार आहे. त्यानंतर तुम्हाला तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता मिळून 75 प्रश्न 150 मार्कांसाठी हे सुद्धा तुम्हाला 1.5 तास वेळ असणार आहे. ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पेपर आहे, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. एका दिवशी दोन्ही पेपर आहे. पेपर कधी असणार आहे? 26 एप्रिल 2026ला पेपर असणार आहे. आत्तापासून अभ्यासाला लागलात तर परीक्षेचा अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने तुमचा होऊ शकतो, कारण 26 एप्रिल म्हणजे आता फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल साधारणतः 2.5 ते 3 महिने तुमच्या हातात आहे. या दरम्यान खूप चांगला अभ्यास तुमचा होऊ शकतो. परीक्षेचं माध्यम बघा, त्यांनी दिलेलं नोटिफिकेशन जर तुम्ही बघितलं तर त्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे परीक्षेचं माध्यम कोणतं आहे. टोटल 7 माध्यममध्ये परीक्षा होणार आहे. मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू आणि कन्नड. तुम्ही हवी ती भाषा घेऊ शकतात. तुम्ही कोणत्या मीडियममधून शिकता त्याचा याचा काही संबंध नाही. तुम्हाला वाटलं की मला कोणत्या मीडियममधून द्यायची आहे, सो तुम्ही तुमच्या स्कूलमधून सांगू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचं ए नावाचं स्कूल असेल तर तुमचा फॉर्म कोण भरणार आहे, तर हे स्कूलच तुमचा फॉर्म भरणार आहे. मग स्कूलचं मीडियम काय, स्कूलवाल्यांना माहिती आहे, तुमच्या प्रिन्सिपल मुख्याध्यापकांना माहिती आहे, तुमच्या हेडमास्टरला माहिती आहे, त्यांना सांगा, ते फॉर्म भरून टाकतील तुमच्या मीडियमनुसार. त्यानंतर आता 7 मीडियममध्ये अवेलेबल आहे, तुम्हाला चॉईस आहे का तुम्ही कोणत्या मीडियममधून शिकता त्यानुसार तुम्ही मीडियम देऊ शकता. दुसरं काय, तुम्हाला 7 माध्यमांशिवाय तुम्ही जर सेमीमधनं शिकत असाल तर सेमी विद्यार्थ्यांसाठी खालचे पर्याय दिलेत बघा, ज्यांना की बघा Marathi plus English, Urdu plus English, Hindi plus इंग्रजी, गुजराती प्लस इंग्रजी, तेलुगू प्लस इंग्रजी, कन्नड प्लस इंग्रजी. म्हणजे क्वेश्चन पेपर दोन्ही माध्यममध्ये असणार तुम्हाला. सपोज तुम्ही हे जर माध्यम घेतलं असेल तुम्ही तर तुम्हाला question paper Marathi as well as English दोन्ही माध्यममध्ये असणारे लँग्वेजचे पेपर लँग्वेजमध्ये असतात. मराठी आणि बुद्धिमापन चाचणीचे पेपर हे तुम्हाला ह्या दोन्ही माध्यममध्ये बघायला मिळणार आहे. अजून पुढचा मुद्दा त्यांनी सांगितला बघा, चौथी आणि सातवीसाठी ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये सेमी इंग्रजी हा पर्याय नोंदविणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळी पेपर 1 मधील गणित आणि पेपर 2 मधील बुद्धिमापन चाचणी या विषयाची प्रश्नपत्रिका मूळ माध्यममध्ये, तुमचं जे मूळ माध्यम असेल ते प्लस इंग्रजी अशा दोन्ही माध्यममध्ये विचारलं जाणार आहे, तुम्हाला प्रश्न असणार आहे. सो इथे फॉर्म भरत असताना तुमच्या स्कूलला लक्ष देणं गरजेचं आहे की तुम्ही कोणत्या मीडियममधून फॉर्म भरत आहे. सो तुम्ही तुमच्या स्कूलला सुद्धा विचारू शकतात माझा फॉर्म तुम्ही कोणत्या मीडियममधून भरलेला आहे. सो तुम्हाला अभ्यास करताना इथे सोपं जाईल ज्या मीडियममधून क्वेश्चन पेपर सेट होणार आहे. सो तुम्ही जर मराठी इंग्रजी घेतलं तर दोन्ही मीडियममध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचे क्वेश्चन बघायला मिळणार आहे. थोडक्यात तुम्हाला मी सांगितलं की ही जी एक्झाम आहे यासाठी माध्यमाची चॉईस तुम्हाला दिलेली आहे. आता जातो मी पुढे तुम्हाला प्रमोशनल ॲक्टिव्हिटीकडे. बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे चौथी आणि सातवीच्या बॅचेस आपल्या चालू झालेल्या आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. तुम्हाला जर लाईव्ह बघायला नाही मिळाली तर ही बॅच रेकॉर्ड होऊन जाते. रेकॉर्ड झाले बॅच हवं तितक्या वेळेस तुम्ही पाहू शकता. बॅचमध्ये लेक्चर आहे, PDF notes आणि टेस्ट सिरीज खूप जास्त प्रमाणामध्ये. हे सगळी टीम तुम्हाला इथे मार्गदर्शन करणार आहे. यांचे लेक्चर यूट्यूबवर अवेलेबल आहे, आत्ता जाऊन बघा. आवडले तर नक्की जॉईन करा. फार फार कमी फीमध्ये म्हणजे फक्त 499 रुपयात तुम्हाला बॅचेस अवेलेबल आहे. आणि भविष्यात तुम्हाला पाचवीच्या विद्यार्थ्यांना नवोदय परीक्षेची तयारी करायची असेल, ज्यांना CBSE पॅटर्ननुसार 12वीपर्यंत शिक्षण फ्री असणार आहे, तुम्हाला जर नवोदयची बॅच जॉईन करायची असेल तुम्ही ऑनलाईन बॅच चालू होत आहे आपली 27 जानेवारीला, ही बॅच जॉईन करू शकता. ही बॅच फ्रीमध्ये पण मिळू शकते जर तुम्ही इथे या एक्झामसाठी फॉर्म भरलात तर आणि एक्झाम दिली आणि पहिल्या 600 विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला ही बॅच मोफत असणार आहे. इथे या एक्झामसाठी तुम्हाला रजिस्टर करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगलची लिंक दिली, त्यावरती क्लिक करून तुमचं नाव लगेच रजिस्टर करा. फ्री स्वरूपामध्ये ते पण अवेलेबल असणार आहे. याबद्दल डिटेल्स घ्यायचं असेल तुम्ही आमच्या टीमला कॉल करू शकता. अदरवाईज Ignite Pathshala हे ॲप डाउनलोड करा आणि हवी ती बॅच लगेच परचेस करा. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.